छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या किल्ले शिवनेरी गडावर आपण आहोत आणि आपण पाहू शकतो 395वी महाराजांची जयंती साजरी होत आहे. मोठा समुदाय या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी अडवण्यात आलेला आहे. वस्तुतः जर पाहिलं तर येथील विद्यमान आमदार sharaddada sonavane यांनी सांगितलं होतं की कोणालाही अडवणार नाही किंवा प्रत्येक शिवभक्ताला गडावर जायचा अधिकार आहे आणि यावर्षी कुणालाही पास प्रोव्हाइड केले नाही. प्रत्यक्षात सरकारी जो कार्यक्रम आहे, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, तो एका विशिष्ट बाजूला आहे, परंतु या ठिकाणी प्रशासन का अडवतंय अद्याप आपल्याला समजत नाहीये. आपण इथे अधिकारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. तायडे साहेब आहेत तिथे, PI, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊया. साहेब, काय भानगड आहे, शिवभक्तांना अडवण्यात आलेलं आहे?
वर गर्दी झाली आहे खूप. 2 मिनिटं थांबा, सोडतोय आम्ही. गर्दीचं नियोजन करतोय आम्ही फक्त.
गर्दीचं नियोजन झालंय असे त्यांचं म्हणणं आहे, परंतु आतापर्यंत यापूर्वी देखील अनेक वेळा शिवभक्त आणि प्रशासनामध्ये, पोलीस प्रशासनामध्ये संघर्ष आपण पाहिलेला आहे. हेच अडवणूक करण्यामुळं शिवभक्त नाराज होतात, ते प्रक्षुब्ध होतात आणि या ठिकाणी गोंधळ होतो. परंतु मला प्रशासनाला विनंती आहे की आपण योग्य त्या मार्गाने हा विषय हाताळावा. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, किल्ले शिवनेरी.